या अर्धापूर नगरीच्या प्रथम नागरिक वैशालीताई देशमुख, उपनगराध्यक्ष, सन्माननीय सर्व नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, इथं जमलेले सर्व माझे सहकारी अधिकारी मित्र, शिवसाहेब, दळवी साहेब, BDO साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व पत्रकार बांधव, सुजान असतं भूमी अभिलेख कार्यालय, त्या कार्यालयाचं भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर या अर्धापूर नगरीसाठी जे अतिशय आवश्यक परंतु खूप दुर्लक्षित झालेले जे रस्ते होते, त्या रस्त्यासाठी त्यांनी भरीवसा निधी देऊन त्या रस्त्यासाठीचं आज भूमिपूजन केलेलं आहे. खरं म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की लोकप्रतिनिधी हे म्हणजे दिदींची पहिलीच टर्म आहे, त्याच्यामुळं या पहिल्याच टर्ममध्ये त्यांनी कामाचा इतका धडाका सुरू केलेला आहे की मी आल्यापासून तहसीलदारचं क्वार्टर या तालुक्यामध्ये पहिल्यांदा यांच्या कारकिर्दीत मिळालं. त्याचबरोबर भूमी अभिलेख कार्यालयाची इमारत देखील याच कारकिर्दीमध्ये तयार होती आहे. कहते हैं ना शायर साहब, ये शुरुआत तो ये है, तो आगे का क्या होगा? आणि ऐसी बात है ना, ये आगाज ये है तो अंजाम क्या होगा? तो तर अर्धापूर वासियांसाठी, सगळ्यांसाठी ही चांगली बाब आहे की दिदीने आपल्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज सुरू केलेलं आहे. विकास कामासाठी त्यांनी निधी खेचून आणण्याचं काम करत आहेत. आणि हे जे काम आज भूमिपूजन वगैरे झालेलं आहे, हे रस्त्याचं आणि कार्यालयाचं, या कामामध्ये बिलकुल दर्जेदार काम होतील यात काही शंका नाही, कारण त्यांचा पाठपुरावा आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि दिदी घेतीलच. परंतु दिदी, या रस्त्याविषयी आत्ताच मला चर्चा करत असताना एक गोष्ट जाणवली की आपल्या 40 दिवसानंतर इथं गणेश विसर्जन होणार आहे आणि हा प्रमुख रस्ता आहे, त्यामुळं हे काम कमीत कमी दिवसात, 40 दिवसात जर झालं तर ते अधिक उपयुक्त ठरेल असं लोकांचं म्हणणं आहे. मी अधिक काही बोलणार नाही. आपण या ठिकाणी मला बोलवलं, विशेषतः शिवसाहेबांनी, आणि या कार्यक्रमात मला मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.